नमस्कार, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड जिल्ह्यात आचारसंहिता लागू व श्री खंडोबा माळेगाव यात्रानिमित्त पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त राहणार. अठरा डिसेंबरपासून दक्षिण भारताची प्रसिद्ध श्री खंडोबा माळेगाव यात्रेला सुरुवात होत आहे. या अनुषंगानं नांदेड जिल्हा पोलीस दलातर्फे तगडा बंदोबस्त करण्यात आला आहे. नांदेड जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी माळेगाव यात्रा शांततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी नागरिकांना आवाहन केले आहे. तसेच नांदेड जिल्ह्यात होणाऱ्या नगरपरिषद, नगरपालिका व महानगरपालिकेच्या निवडणुका आचारसंहिता लागू झाली आहे. या निवडणुकीत निकालापर्यंत कोणताही कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी दक्षता नागरिकांनी घ्यावी. तसेच सोशल मीडियाचा गैरवापर केल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले आहे.
या संदर्भात आपलं काय?
अ, बिलकुल अगदी बरोबर आहे. हा दोन महत्त्वाचा विषय सध्या राहणार, अ, जे वीस आणि एकवीस हा वोटिंग आणि काउंटिंग पण राहणार नगरपालिकाच्या. तसेच आत्ता महानगरपालिकासाठी सुद्धा आचारसंहिताचे अनाऊन्समेंट झालेली आहे आणि सिटीमध्ये सुद्धा एक आचारसंहिताचे जे कोड ऑफ कंडक्ट असतो ते लागू झालेलं आहे. तर त्यामुळे मी नांदेडकरला आणि स्पेशली नांदेड सिटी, इतवारा दोन्ही सब डिव्हिजनला मी आव्हान करणार की यावेळी जे काही आचारसंहिताचे कोड ऑफ कंडक्ट आहे या आपण चांगल्या प्रकारे पालन करू. तसेच इलेक्शनचे जे विषय आहे त्यामध्ये विकासचा विषय असला पाहिजे, तुमची एरियाची काय समस्या आहे, प्रॉब्लेम आहे, यावर जास्त जास्त डिस्कशन झाली पाहिजे, ना की काहीतरी हा मोठा माणूस आहे, हा छोटा माणूस आहे, हा उभा झाला नाही पाहिजे, हा उभे झाला नाही पाहिजे असा म्हणून आपसात भांडण करायची गरज नाही. आणि जर तुम्ही भांडण करण्याची प्रवृत्ती ठेवणार किंवा इलेक्शनच्या लक्ष ठेवून कोणाला टार्गेट करणार, इलिगल गोष्टी करणार, तर नांदेड पोलीस आणि नांदेड जिल्हा प्रशासन कठोर ते कठोर कारवाई करणार. पण मला एक फेथ आहे, ट्रस्ट आहे नांदेडकरवर, नांदेड सिटी आणि इतवारा डिव्हिजनवर, की जे हा मनपाचे इलेक्शन आणि त्यांच्या अनुषंगाने जे एक कोड ऑफ कंडक्ट आहे, आचारसंहिता आहे, आपण चांगल्या प्रकारे पालन करू आणि नांदेड जिल्ह्यामध्ये, नांदेड सिटीमध्ये चांगल्या प्रकारे इलेक्शन आम्ही करणार. तसेच एक मोठा जे एक अठरापासून अठरा तारीखपासून मालेगावची यात्रा स्टार्ट होत आहे, त्यामध्ये मोठा क्राऊड येतो. हा खूप एक अभिमानची गोष्टी नांदेडसाठी आहे की दक्षिण भारतची सर्वात मोठी यात्रा आपण नांदेडमध्ये प्रत्येक वर्षी करत आहोत. तर यावर्षीसुद्धा आपण चांगली नियोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर C C T V footage, C C T V coverage, लाईटची व्यवस्था, पी ए सिस्टमची व्यवस्था, आमचे बंदोबस्त, एस आर पी एफची एक पूर्ण कंपनी, तसेच होमगार्डचे आठशे जवान हा तिथे राहणार. ॲडिशनल एस पीचा बंदोबस्त इन्चार्ज केलेला आहे. तो एक चांगली नियोजन आम्ही पोलीस डिपार्टमेंटतर्फे केलेला आहे तिथे आणि तिथे एक चांगली सहभाग, एक सहकार्य जनता करून सुद्धा आम्हाला तिथे पाहिजे की वेळच्या बंधन जे आहे त्यांचे पालन करा. अननेसेसरीली तिथे जाऊन गोंधळ करणे किंवा मारहाण करणे आपसात किंवा भांडण करणे हा तिथे कोणीही टॉलरेट करणार नाही आणि स्ट्रॉंग कारवाई होणार. पण मी यात्राबद्दल तसेच जे आगामी इलेक्शन आहे त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो नांदेडकरला. आणि आम्ही सोशल मीडियाचे वापरचा एक प्रोटोकॉल, आचारसंहिताचा प्रोटोकॉल, आपसात इलेक्शन कसा करायचे या प्रोटोकॉल आणि मालेगाव यात्राची जे गाईडलाईन्स आहे हा सर्व चांगल्या प्रकारे पालन करू. प्रशासनसोबत चांगली समन्वय आपण ठेवा. नांदेड जिल्हा पोलीस आणि प्रशासन तुमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी ट्वेंटी फोर इंटू सेवन आम्ही उभे राहणार. पण चांगली गोष्टीसाठी आपण काही प्रॉब्लेम क्रिएट करण्याची मनस्थिती ठेवणार तो आम्ही तुम्हालावर तुमच्यावर आणि जे काही तुमची प्रवृत्ती आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करणार. परत एक बार खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आपले सरकार सेवा केंद्र अर्थात सेतू सुविधा केंद्र सुरू झालं आहे. या केंद्राच्या माध्यमातून आपल्याला विविध सेवा देण्यात येतील. इन्कम सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र, nationality certificate, E W S certificate, passport सेवा, गॅझेट सर्टिफिकेट, उद्यम आधार, M S C B light bill भरणे व महसूल विभागातील सर्व सेवा. आमचा पत्ता आहे आपले सरकार सेवा केंद्र अर्थात सेतू केंद्र, हिंद कॅम्प्युटर एज्युकेशन, अपोजिट पोलीस चौकी, बाबासेठ कॉम्प्लेक्स, देगलूर नाका चौरस्ता, नांदेड.